रेल्वे आली, रेल्वे आली, रेल्वे आली, रेल्वे आली.
क्या आता है?
<laughs> काय झालं?
काय झालं?
भ्याव धावलं हिला. तरी
सगळे माझ्यावर हसायला लागले
ही गेलेली माणसं आहे ती का ह्यांच्या देखत योगिताला म्हणलं ट्रेन आली, ट्रेन आली, ट्रेन आली. त्या योगिताला पळायचं कळलं नाही ह्याच्यातनं.
आणि त्यांना हसायचं कळे ना माझं भ्या बघून.
<laughs> चला गुड मॉर्निंग.
Good morning. पारुसा पारुशानच गुड मॉर्निंग.
मग कसं असतंय? चला सकाळ सकाळचं वातावरण बघा कसं आहे, खिडकीतनं बघा कसं आहे.
पाणी चालू आहे गरम काढायला.
हे सगळं धोका आहे.
धुकं येतय जातय चालूच आहे.
आता आपल्याला आंघोळ करायची आणि वरच्या अंगाला निघून जायचं.
हम्म. मग काय जायचं बघायला नको.
हा तर आता लय डेंजर होणार आहे व्हिडिओ, खतरनाक मध्ये बघत राहा. आता हे तर बघ, इथं धबधबा चालू आहे खाली, हे रात्री काय दिसत नव्हतं ये होय.
मग काय
इथे वर एक आहे आणि अजून पलीकडच्या बाजूला बघण्यासारखं लय काय काय आहे होय.
वेगवेगळं पॉइंट आहे तर.
हा तरी सेकंद सेकंदाला बदलतंय. आता आपल्या व्हिडिओ मध्ये कंटिन्यू बघा, तुम्हाला कळतंय सेकंदा सेकंदाला कसं बघतंय. आता इतक्यातच तुम्हाला दाखवतो. आता हे बघा, आता ही एवढं उजेड आहे, आता बघा कसा अंधार पडतोय. हे आमचा सन्या आलाय बघा, कसं आहे सन्या, कसं आहे
त्याला बी लय बघायचं.
ट्रेन आली की गर्दी आहे.
दुःख? आम्ही जाणार आहोत फिरायला, तू बस येते माकडा खोलीत आहो, आम्ही येताव जाऊन.
तो कुठं बघ कसला आहे फिरायला बघ.
हा बघा वातावरण झालं बघा गंभीर. आता मोकळं होतं, आता सगळं भरलं, गेला सूर्य बी गेला आणि सगळंच गेलं, एका मिनिटात गेलं सगळं. तर चला पटापटा आवरू आणि पुढच्या लोकेशनला निघू आता. चला हे महाग सगळा धोका आहे, आता सगळं तयार झाला बघा आम्ही. हे बघा दोघं खुशा आम्ही आम्ही दोघं तयार झालो.
एकच बांग
जरा फेरफटका मारून येतो जरा चौकातनं, कसं वातावरण.
फेरफटका मारता बघता ना आमच्या दोघींकडे सेम सेम झालं.
हा सेम सेम झाले, शिवानी पण सेम सेम होणार आहे. तर आपण जाऊन येऊ, लोकेशन बघून येऊ जरा कसलं आहे काय जरा पुढे. परत सगळे माणसे आले दाखवायचंय. चला जाऊन येऊ जरा.
चला.
चला कालच्या रस्त्यानं. हा हे अंधाराचा रस्ता होता खुशा कालचा आपला, आपण अंधारात आलता इकडे ना, ते चपल्या वगैरे सोडल्यात आपण बघ, आहे का का नाही का?
मग काय माझ्या तर नवीन चपल्या आणल्या आणि तिथंच राहिलं.
चला मग काय तर इथं मग सिक्युरिटी गेट आहे लागा. हा हा इथं बी सिक्युरिटी गेट आहे आपल्यासारखा.
आपल्यासारखं
मग चला हे कालचा रस्ता अंधारात आपण ह्या दगडा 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 दगडाने आलता का नाही का? लावून टाक गेट असं. चल खुशा.
जमना जमना.
रात्री तर काय दिसत होतं का इथं?
नव्हतं इथं तर घोडं होतं.
हा, ही चिरचा दगड आहे तर रात्री पाय घसरल पाय घसरल म्हणलेला.
काय
चला मग जाऊया सरळ मार्गे.
कसलं दगड आहे का?
तर वातावरण लय छान झालं, चिराचा दगड. तर मागं तर सगळं धोका आहे, आता पुढं बघूया धोका आहे का नाही. इथं तर काय दिसणार मला कुठं काय, पुढे गेल्याशिवाय समजणार नाही होय हे धोका आहे का नाही. हा हे दमादमान दमादमान चालत. इकडून कुठून आलता ग?
तिकडून आलतो आपण.
कुठनं?
तिथनं
हा इथनं आलता. चल
अहो इथनं आलता, असं वळून इकडं गेला.
कुठनं? आणि तू जर चुकवलं ना तुला बघतो मग.
तिथनं
चल तू तुझ्या मागे येतो मी. हा
हो गल्ली बोळत आहे की.
हा मग तुला म्हणतोय काय, कुठनं आलता हो?
इथनं चालतं मला आठवतंय असं काय माहिती, मला तर असंच आठवतं इथनं आलतं.
हा चल मग, चल तुझ्या मागे मागे येतो. कुठनं आलता? हा कुठनं?
काय माहिती.
हा
चला कुठून तरी आता कुठून तरी जाऊन कुठून तरी येऊ.
इकडं पण बॉल आहे,
अहो त्या काकाचा नंबर तर घ्या, चुकल्यावर कळायचं पण नाही.
चुकत नाही. चल जाऊ चढा चढांवर. रात्री कुठनं आलं तर ती काय आमच्या ध्यानात येणार. आता आपण चाललो कुठं डोंगरा डोंगराने होय. हे कसलं भारी झालं बघ शावळ हाय का? हा
हा हिथनं चालतो, हिथनं चालतो.
इथं चालतं ना बघ.
होय तर आता इकडं वळायचं,
<laughs> काय मग कुठं वर? मग इथनं बी रस्ता होताच की, इथनं बी होताच की मग
पण काल हिथनं आलतो.
वर वर मंदिराकडे, बरोबर आहे ना? हा नाही नाही खाली रूम केली का बशी द्या. हा चला.
घोडं पाहिजे का म्हणजे
इथं काय सिस्टीम आहे माहित आहे का? चालणं जरा लांब असल्यामुळं घोडं देते ते आपल्याला, का नाही का? कारण चढाई आणि लांब लांब लोकेशन असल्यामुळं मुंबईला बी असंच आहे.
मला तर मुंबईची आठवण झाली, मुंबईला असंच करा.
चला हे धोराडा आहे थोडा थोडा वरले असेल ग का नाही?
आलं धुकं कुठून यायला की तुम्ही?
कालच्या त्या ह्याला ट्रेनची पटरी नव्हती काल आपण आलतो रिक्षाने उतरलो तो तिथं का?
हम्म.
तर बघावं म्हणलं दाखवा सगळं कंप कम्प्लीट. मागं धोकं दिसतंय आता. आपण आलता तिथं नव्हतं बघा, या कोपऱ्यात धोका आहे. हा राईट आला कमानीपासून घुसलो आपण, बरोबर आहे का? हा इथे लिहिले बघा माथेरान. हा आहे आहे धुकं थोडं थोडं. हे पटरी फोटो काढू येऊ आहे. हो हे सगळं वातावरण धुक्यानं भरलंय सगळं फुल. इकडं पण जाम झालंय धुकं कोपऱ्यात. इकडं पण धुकं धुकं सगळं सगळं चोहीकडं धुकं धुकं आहे होय. दमली का?
आलो पटरीकडं.
आला पटरीकडं. कुठं काढायचा फोटो? इकडे काढायचं. चल खुश पटरी पटरीनं.
ट्रेन येईल की.
हां ट्रेन आता नाही चालू, ट्रेन नंतर चालू होती. आता इथनं पॉईंट चालू होते बरं का सगळं. हा बघा इथं लिहिलंय सगळं हे पॉईंट, एवढं सगळं पॉईंट आहे ती. तिथंच काढू फोटो. चल तिकडच्या बाजूला. इथं मायरा पॉईंट आहे कसाला म्हण. हो इकडे धुक्याकडे जायचं आपल्याला, पॉईंटकडे जायचे परच्या बाजूला परत जायचे. आता सगळे आले ना मग इथं माणसं बिनसं सगळी जमवते ती, सगळी गर्दी दिसती परत. त्याच्यानंतर इकडे जाऊया. तर एक फोटो काढू इथं आणि जाऊया. हे सगळं पॉईंट आहे बघा इथं लिहिलेलं, बाजारपेठ, ही सगळी बाजारपेठ, ही सगळं योग्यता. तिकडे पलीकडे जावं लागते आपल्याला, पण आता नाही, आता इथंच फोटो काढून निघवा.
हम्म
ओके.
तसला व्हिडिओ काढायचा, दोघं पुढे चालत जायचं.
कोण काढायचं का
तोवर खुशीला ट्राय देऊ.
खुशी? तू काढतो का व्हिडिओ आमचा? खरं का
काहीच बोलत नाही ते, गप्पच आहे आल्यापासून एक शब्द पण नाही.
काढतो का नाही? हा
काढते.
काढतो ना निका, उभा राहून निका व्हिडिओ काढायचा.
ती लिस्ट पोसाल म्हणून बोली नाही काही.
हा इकडे वाहन तळ आहे, कुठला तर पॉईंट आहे, तर हे सगळं बाकी आहे तिकडं. तर चला अजून पुढं जाऊ पुढं आपण. तर मित्रांनो वातावरण लय भारी आहे बरं का. आदनमध्ये धुकं येतंय आता सध्याला तर इथं धुकं नाही बरं का. तर ह्या ह्या पट्टीवर धुकं असते कुठतरी, ते धुकं आपल्याला हुडकून काढायचंय. तर येईलच थोड्या वेळानं. आता खाली हाय म्हणलं इथं पण येणारच आहे का नाही ग? तर लय भारी वाटते. आता पुढे पुढे जायला नको, इथंच काढू जाग्यावर. बघू धुकं आलं तर ठीक आहे, नाहीतर हा असंच मारू फोटो. हा
मग काय तर. चला इथं जंगल आहे, काहीतरी येईल.
हां मग काय तर. आता हे आम्ही पटरी फोटोशूट करायला लागला बरं का, का नाही ग?
दोन घ्या, दोनशे त्याला.
हां हां तरी आता पानं देतो हिला,
खुजलीची तर नाही ती.
खुजलीची नसतेली. धुकं असलेलं मजा येते का नाही का? धुकं पाहिजे ना.
थोडं थोडं तिकडं आहे, चला की मग.
तिकडे जायचंय, चल बरं. नाही तिकडून इकडे बघितलं असं दिसायचं आणि इकडून तिकडे बघितलं असं दिसायचं.
नाही नाही, तिथं आहे फिसकट फिसकट.
हाय काही जंगल कसलं डेंजर आहे बघ. जंगलाच्या पलीकडे सगळं धुकंच आहे बघ. बघ नाही तर इकडून तिकडं जायचं आणि तिकडं सगळं तिकडून इकडे यायचं.
बघा तुम्ही बस काय तर.
बस इथंच बाई, लांब बघितलं इथं दिसतंय का? इथं सगळं धुकंच भरलेलं असतंय का, फक्त वाट बघावं लागते आता धुके. भैया धुका आता घ्या जर सफेद सफेद
हो, येते ना तुमचं.
कधी
येतंय म्हण.
सारखं चालूच असते याचा.
बस हम्म, करते खाली. हा तस सर खुश आहे आता. फोटो काढतो मम्माचा. हो रेल्वे आली, रेल्वे आली, रेल्वे आली, रेल्वे आली.
जमवायचं असते.
<laughs> काय झालं?
हं, काय झालं?
भ्याव धावलं हिला. तरी
सगळे माझ्यावर हसायला लागले
हे गेलेली माणसं आहे ती का ह्यांच्या देखत योगिताला म्हणलं ट्रेन आली, ट्रेन आली, ट्रेन आली. त्या योगिताला पळायचं कळलं नाही ह्याच्यातनं.
आणि त्यांना हसायचं कळे ना माझं भ्या बघून.
<laughs> तर धोका आलंय, महाग आलंय थोडं. इथं काय येईना धोका होय.
जायचं का तिथं?
हम्म चल बरं, थोडं मागायला नाही. चल खुशा,
या.
चल जाऊया, थोडं फोटो वगैरे काढू की अजून.
आता करत करत कुठं पोचताल आपण?
मग काय तर लांब जायचं धोकं बघत धोकं बघत आणि परत जाग्यावर यायचं धोकं या मनाचा उगाच लांब गेला हा.
मग काय,
हा सोय गोष्ट. हा ट्रेन आली, मग मला भ्या जावती रताळा बाजार येते, जाऊ दे, येतंय परत इथं सगळं धोकंच येणार आहे.
मला भ्या जावती टेन आली टेन. चला.
तर चला आता आईला ही घेऊन येता शिवानी हे सगळी. आता हा इथं हा इथून पलीकडे जायचं आपल्या ट्रॅकनं जायचं आता, त्यामुळे म्हणलं
आता रिटर्न इथनंच चालत जायचं दोन किलोमीटर. इथं म्हणजे सोयी सुविधा आहे त्या, पण पैसे पण आहेत ते.
हां तर आपण असं जाऊया आणि परत त्यांना सगळ्याला घेऊन परत पुढचा व्हिडिओ करूया होय. हे तर काय नाही, इथं फक्त रूमा होत्या. तर जाऊया पुढं, आपण सगळ्याला घेऊन येऊ. ही पब्लिक यायला लागलं आता हळूहळू सगळं, आता <laughs> सगळे यायला लागले आता. त्या ती तर तिकडून चाललं ते, आम्ही काय रिक्षानं आलतो का, रिक्षानं आलतो तिथनं आले सगळे चालत. आम्ही रिक्षानं आला, तिथनं इथं यायचं होतं, इथं राहून परत चालत जायचं होतं.
मग काय, काल आपण रिक्षा आला, अंधार पडला,
पेक्षा रिक्षानं आलो आता इथनं पुढं चल चल जाणे का.
चालत जायचं.
हां सगळं व्ह्यू पॉईंट तिथं पुढं जायचं म्हणा. इथनं
आपण घोडा घ्यायला पण काय ना आपल्याला, पण कसं आपल्याला फोटो व्हिडिओ काढावा लागते ते.
सारखं आपलं हां फोटो व्हिडिओ सारखा आमचा कार्यक्रम चालूच असतो, त्यामुळे ती काय गोडवाला वैतागून जायला.
मग ती घोड्याला काय वैतागून जायचं, तुम जाओ यहाँ से म्हणून, माथेरान छोड के जाओ म्हणून.
हां चला मग घेऊन येऊन जाऊ परत.
हा चला.